सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
पंचायत समिती लोणार अंतर्गत मौजे वेणी ग्रामपंचायत येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत कृती आराखडा बनवण्यात आला होता. सदर कृती आराखड्यामध्ये नावे नसलेल्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचे अजब गजब कर्तव्य पंचायत समिती लोणार यांनी केले आहे. पंचायत समिती स्तरावर रोजगार हमी कक्षाने जाणीवपूर्वक खऱ्या लाभार्थ्यांना वंचित ठेवून रोजगार हमी कक्षातील संबंधित अधिकारी यांनी जवळच्या नातेवाईक व दलालामार्फत पैसे देऊन दलालांच्या प्रस्तावांना मंजुरी दिली आहे आणि खऱ्या लाभार्थ्यांना शासकीय लाभापासून वंचित ठेवले. सदर मंजुरात देताना मूळ मूळ आराखड्याच्या बाहेरील काही नावे घेण्यात आली. काही जॉब कार्ड धारक नसून नुसत्या आधार कार्ड नंबरवर जॉब कार्ड नंबर देण्यात आले. रोजगार सेवकांनी कुठल्याही प्रकारची डिमांड न देता मस्टर काढण्यात आले आहे. कृती आराखड्यामधील नावे घेताना प्राधान्यक्रम डावलण्यात आला आहे. मूळ आराखड्यातील नावे बाकी असताना पुरवणी आराखड्यातील नावांना प्राधान्य देऊन लाभ देण्यात आला आहे. पंचायत समिती लोणार यांनी वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन हाणून पाडण्यासाठी लाभार्थ्यांनी तक्रार मागे घेतली आहे असे पत्र दिले आहे. परंतु सदर पत्रावरील तक्रारदारांची नावे व सह्या कुठेही जुळत नाहीत. ही बाब अत्यंत गंभीर आहे. सदर आंदोलन भाई महेंद्र पनाड आणि तालुका अध्यक्ष दिलीप राठोड यांच्या नेतृत्वात युवा तालुका अध्यक्ष गौतम गवई, युवा तालुका महासचिव पवन अवरसमोल यांनी आमरण उपोषण प्रारंभ केले आहे. यावेळी DS Katare, Malatitai Kalambe, Rameshwar Pralhad Jawale, प्राध्यापक शिवप्रसाद वाठोरे, संगम मोरे, विशाल मोरे, प्रवीण अंबोरे, श्रावण अंबोरे, राम गायकवाड, प्रेम सरदार, अक्षय जाधव, प्रवीण कळंबे, रमेश प्रधान यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे बहुसंख्य कार्यकर्ते हजर होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
आज आपल्यासोबत आहे वंचितचे नेते महेंद्रभाई पनाड यांचं आमरण उपोषण. काय सांगता तुम्ही, कशा बसले?
तालुक्यातल्या लोणार पंचायत समिती अंतर्गत वेणी नावाचं गाव आहे. त्या वेणीमध्ये MREGS म्हणजे याला रोजगार हमी योजना आपण म्हणतो, त्या रोजगार हमी योजनेच्या जो ग्रामपंचायत कृती आराखडा तयार करते त्या कृती आराखड्यामध्ये जे लोक नाही आहेत त्या लोकांना यांनी लाभ दिला. वास्तविक पाहता कृती आराखड्यामध्ये जे लोक असतात त्यांना अगोदर लाभ द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर पुरवणी कृती आराखड्याच्या लोकांना लाभ द्यायला पाहिजे. अशा प्रकारे इथं लाभ देताना अनियमितता झाली. त्यानंतर नुसत्या आधार कार्डवरून जॉब कार्डचे नंबर देण्यात आले. स्थानिक ग्राम रोजगार सेवकाला विचारात न घेता, त्याची कुठली डिमांड नसताना या ठिकाणी मस्टर काढण्यात आले आणि हे सगळं दलालामार्फत झालं असा आमचा आरोप आहे. आणि दलालामार्फत पैसे घेऊन संबंधित रोजगार हमी कक्षाचे जे APO आहेत त्यांनी या सगळ्या कामामध्ये अनियमितता केली आणि त्याच्यामुळे वेणी गावातला SC, ST, दारिद्र्यरेषेखालचा माणूस हे सगळ्या माणसांना त्यांनी शासकीय लाभापासून वंचित ठेवलं आणि त्यांच्यावर कार्यवाही व्हावी अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही इथे.
जोपर्यंत तुम्ही तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही आमरण उपोषण सोडणार नाही?
अगदी अगदी. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही, संबंधितावर कारवाई होणार नाही, त्याची चौकशी समिती गठीत जोपर्यंत होत नाही आणि ती चौकशी अहवाल यांना देत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणावर ठाम आहोत.
ओके. हे होते कॅमेरामॅन फिरदोस खान पठाण, 24 न्यूज Maharashtra.